स्वतंत्र भारताचा आज पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन देशभरासह साक्री शहरात उत्साहात साजरा झाला. न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयात साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष पराग बेडसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून आजच्या शुभदिनी चित्रपट निर्माते दिग्दर्शक दीपक पाटील यांची विशेष उपस्थिती तर प्रमुख अतिथी म्हणून सेक्रेटरी अनिल सोनवणे होते. ध्वजारोहणाला N C C cadet corps, scout guide, junior college, senior college आणि बालगोपालांनी पथसंचलनातून मानवंदना दिली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. सांस्कृतिक कार्यक्रमात आदिवासी नृत्य, विविध गीतांवर विद्यार्थी विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. सदर कार्यक्रमात जगातल्या प्रमुख विकसित आणि विकसनशील देशांचा राष्ट्रगट मानला जाणारा जी ट्वेंटीची प्रतिमा व विद्यार्थ्यांनी विविध देशातील वेशभूषा परिधान करून जागतिक आर्थिक संकटाचा सामना कसा करता येईल हे आजच्या चित्रातून साध्य करून दाखवले. शिक्षक व विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या जी ट्वेंटीचे संस्थाध्यक्ष पराग बेडसे व प्रमुख पाहुण्यांनी तोंड भरून कौतुक केले. यावेळी साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, विश्वस्त दीपक अहिरराव, संजू पाटील, उत्तमराव बोरसे, व्यवस्थापक मंडळ सदस्य उज्ज्वला बेडसे, लाला मोरे, रामदास लाडे, माजी विद्यार्थिनी भूमिका वाडिले, शीतल नांद्रे, गट शिक्षणाधिकारी महेंद्र सोनवणे, डॉक्टर नितीन सोनवणे, अश्विनी देसले, वैष्णवी अहिरे, प्राचार्य संजय कुमार पाटील, उपप्राचार्य प्रतिभा शिवदे, उपमुख्याध्यापक विलास गोसावी, पर्यवेक्षिका रेखा देवरे, पर्यवेक्षक मुनंद करंजे, शिक्षिका यू ए बेडसे, दीपक काकड, रमन आखाडे, अविनाश भदाणेसह न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.